महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ 26 नोव्हेंबरला संपणार आहे. त्यामुळे जम्मू काश्मीर आणि हरियाणासोबत महाराष्ट्राच्या निवडणुका पार पडतील असं अपेक्षित होतं. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगानं महाराष्ट्राच्या निवडणुका पुढे ढकलल्या. 4 ऑक्टोबर नंतर म्हणजे जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या निवडणुका पार पडल्यानंतर महाराष्ट्रात निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील असं बोललं जातंय. मागच्या 3 निवडणुकांचा विचार केला तर महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक हरियाणासोबत घेण्यात आली होती. मात्र यावेळी निवडणूक पुढे ढकलली आहे. यावरून आता आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली. सरकारला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळावा, मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट कमी करता यावा, यासाठी सत्ताधाऱ्यांनी आपल्या सोयीसाठी निवडणुका पुढे ढकलल्याचा आरोप होतोय. पण निवडणुका पुढे ढकलल्याने भाजपला किंवा युतीला जितका फायदा होईल त्यापेक्षा अधिक तोटा होऊ शकतो असं बोललं जात आहे. कारण निवडणुका पुढे ढकलल्याने केवळ महायुतीलाच वेळ मिळालेला नाहीये, तर महाविकास आघाडीला देखील वेळ मिळालाय. त्यामुळे युतीनं काही रणनीती आखली असली तरी काउंटर रणनीती आघाडीला आखता येणार आहे. त्यामुळे निवडणुका लांबणीवर टाकल्याने भाजप कसं डॅमेज होऊ शकतंय, कोणकोणत्या बाबींचा फटका युतीला बसू शकतो, कोणते मुद्दे तापू शकतायत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. निवडणुका लांबणीवर टाकण्याचा भाजपलाच फटका बसू शकतो असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचं तयार होणारं काउंटर नरेटिव्ह. लोकसभा निवडणुकीत महायुतीला संविधान बदलाच्या नरेटिव्हचा जोरदार फटका बसला होता. भाजपनं दिलेली 400 पारची घोषणा आणि त्यानंतर भाजप खासदारांनी संविधान बदलाबाबत केलेली विधानं याचा फायदा घेत इंडिया आघाडीनं संविधान बदलाचं नरेटिव्ह देशव्यापी केलं. राहुल गांधी आपल्या प्रत्येक सभेत संविधानाची प्रत हातात घेऊन भाषण करत होते. याचा परिणाम असा झाला की देशातील दलित मतं एनडीएच्या विरोधात गेली. आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकडे महायुतीसाठीची गेम चेंजर योजना म्हणून बघितलं जात आहे. या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार युतीकडून केला जातोय. ही डायरेक्ट बेनिफिट योजना असल्यानं महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा होत आहेत. त्यामुळे जनमतांचा कौल युतीच्या बाजूने वळण्याची शक्यता आहे. पण निवडणुका लांबणीवर पडल्याने लाडकी बहीण योजनेला काउंटर नरेटिव्ह तयार करण्यासाठी मविआला वेळ मिळालाय. एकीकडे राज्यात लाडकी बहीण योजना राबवली जात असताना महिला सुरक्षिततेचा मुद्दा देखील ऐरणीवर आलाय. बदलापूर, अकोला, पुणे, सातारा, कोल्हापूर अशा विविध ठिकाणांहून महिला अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत. बदलापूरच्या घटनेने तर संपूर्ण राज्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्यात. सरकार एकीकडे लाडकी बहीण योजना राबवतंय, मात्र त्याच लाडक्या बहिणीच्या सुरक्षेचं काय असा प्रश्न महाविकास आघाडीकडून आता विचारला जातोय. लोकसभेत जसं संविधान बदलाचं नरेटिव्ह एनडीएच्या विरोधात गेलं, तसंच आता महिला असुरक्षिततेचं नरेटिव्ह युतीच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. कारण हा मुद्दा आता मविआनं देशव्यापी केलाय. शिवाय बदलापूर प्रकरणातील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतले पाहिजेत, नाहीतर आम्हाला उद्या रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा उद्धव ठाकरेंनी दिला होता. महिला असुरक्षिततेचा मुद्दा मोठा झाला तर लाडकी बहीण योजना आपोआप मागे पडू शकते. यातून महायुतीसाठी गेम चेंजर वाटणाऱ्या लाडक्या बहीण योजनेला आघाडीकडून शह दिला जाऊ शकतो.
तसेच बदलापूरच्या घटनेतून एकाच दगडात दोन पक्षी मारल्याची चर्चा आहे. कारण जिथे ही घटना घडली ते ठिकाण ठाणे जिल्ह्यात म्हणजेच एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यात घडलंय. तसेच पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास विलंब केलाय. त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस देखील विरोधकांच्या निशाण्यावर आलेत. यामुळे शिंदे फडणवीसांची कोंडी झाली आहे. निवडणुका लांबणीवर टाकण्याचा भाजपलाच फटका बसू शकतो असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे जागा वाटपावरून युतीत वाढणारा संघर्ष. महायुतीकडे सध्या 202 आमदार आहेत. युतीच्या फॉर्म्युल्यानुसार 2019 मध्ये जिंकलेल्या जागा त्या त्या पक्षाला सोडण्यात येणार आहेत. शिवाय इतर देखील काही जागा मित्र पक्षांना वाढवून द्याव्या लागणार आहेत. असं झालं तर भाजपला जास्तीत जास्त 20 ते 30 जागा वाढवून मिळतील. त्यामुळे शिंदे आणि अजित पवारांच्या मतदारसंघात ताकद असलेले भाजपचे नेते बंडखोरी करू शकतात किंवा दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात. अजित पवारांना सोबत घेतल्याने भाजपचं केडर आधीच नाराज झालंय. त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली. अशात आता उपऱ्यांमुळे जर आपला पत्ता कट होणार असेल तर भाजपचे निष्ठावंत नेते वेगळा निर्णय घेऊ शकतात. आधीच भाजपचे विविध नेते शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. आगामी काळात हे पक्षप्रवेश होऊ शकतात अशा बातम्या आहेत. यामध्ये समरजित घाटगे, हर्षवर्धन पाटील, पिचड घराणं, बबनराव पाचपुते, संजय सावकारे आणि किसन कथोरे अशा अनेक नेत्यांचा समावेश आहे. दुसरीकडे भाजपमधल्या इच्छुकांच्या रांगा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे देखील लागल्यात. काही दिवसांपूर्वी मिनल खतगावकर, संगीता ठोंबरे आणि राजेंद्र म्हस्के अशा भाजपच्या नेत्यांनी मनोज जरांगे यांची अंतरवाली सराटीत जाऊन भेट घेतली होती. त्यांनी जरांगे यांच्याकडे तिकीट मागितल्याची देखील चर्चा आहे. यानंतर गुरुवारी भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य रमेश पोकळे यांनी देखील जरांगे यांची भेट घेतली होती. दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. पोकळे यांनी बीड विधानसभेसाठी उमेदवारी देण्याची मागणी केल्याची माहिती आहे. पुढच्या काळात भाजपमध्ये नाराजांचा आणि इच्छुकांचा ओढा जरांगे यांच्याकडे अधिक वाढण्याची शक्यता आहे. हे इच्छुक उमेदवार मागच्या अनेक वर्षांपासून आपापल्या मतदारसंघात निवडणुकीची तयारी करतायत. पण केवळ महायुतीत उमेदवारांची भाऊगर्दी वाढल्याने त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. ही संभाव्यता लक्षात घेऊन राजकीय करिअर सिक्युअर करण्यासाठी हे नेते दुसऱ्या पर्यायाच्या शोधात असल्याचं बोललं जात आहे. निवडणुका लांबणीवर टाकण्याचा भाजपलाच फटका बसू शकतो असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे जरांगे फॅक्टर पुन्हा डोकं वर काढण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टरचा युतीला मोठा फटका बसला होता. आता हा इम्पॅक्ट कमी करण्यासाठी निवडणूक लांबणीवर टाकल्याची चर्चा आहे. पण जरांगे यांनी सध्या झाकली मूठ 1.25 लाखाची अशी भूमिका घेतली आहे. विधानसभा निवडणूक लढवणार की नाही याचा निर्णय ते 29 ऑगस्टला घेणार होते. मात्र निवडणुका लांबणीवर पडल्याने त्यांनी आपला निर्णय देखील पुढे ढकललाय. सध्या मराठ्यांचं वादळ शांत झाल्याचं दिसत असलं तरी ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे वादळ पुन्हा उभं राहण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तोपर्यंत जरांगे यांना निवडणुकीत काय भूमिका घ्यायची याबाबतचं प्लॅनिंग करायला पुरेसा वेळ मिळू शकतो. असं झालं तर लोकसभेप्रमाणे विधानसभेला देखील जरांगे युतीला डॅमेज करू शकतील. मागच्या काही काळात जरांगे यांनी फडणवीसांविरोधात टीकेची धार आणखी वाढवली आहे. प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, छगन भुजबळ, अनिल बोंडे, गुणरत्न सदावर्ते अशा कुणीही टीका केली तरी यामागे फडणवीसच आहेत असा आरोप जरांगे सातत्याने करतात.
त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप बॅकफुटला जाताना दिसतंय. मनोज जरांगे यांचा इफेक्ट कमी करण्यासाठी निवडणुका पुढे ढकलल्याचं बोललं जात असलं तरी जरांगे यांना वातावरण निर्मिती करायला आणखी वेळ मिळतोय, याचा फटका युतीलाच बसू शकतो. निवडणुका लांबणीवर टाकण्याचा भाजपलाच फटका बसू शकतो असं म्हणायचं चौथं आणि शेवटचं कारण म्हणजे संविधान बदलाचं नरेटिव्ह पुन्हा उचल खाण्याची शक्यता. लोकसभेत संविधान बदलाच्या नरेटिव्हचा एनडीएला फटका बसला. आता युतीकडून संविधान बदलाचं खोटं नरेटिव्ह पसरवून मत मिळवल्याचा आरोप होतोय, पण हा मुद्दा पुन्हा एकदा पुढे येण्याची शक्यता आहे. संविधान बदलाचा मुद्दा केंद्राशी संबंधित असल्यानं विधानसभेला हा मुद्दा चालणार नाही असं बोललं जात होतं. मात्र मागच्या काळात घडलेल्या काही घडामोडी पाहिल्या तर हा मुद्दा पुन्हा एकदा समोर येऊ शकतोय. कारण सुप्रीम कोर्टानं अलीकडेच SC/ST आरक्षणात वर्गवारी करण्यास मान्यता दिली आहे. यामुळे दलित संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात उतरल्यात. बुधवारी 22 ऑगस्टला दलित संघटनांनी भारत बंदची हाक दिली होती. सध्या यावरून महाराष्ट्रातलं वातावरण फारसं पेटलेलं दिसत नसलं तरी आगामी काळात यावरून राजकारण पेटणार नाही असं म्हणता येत नाही. मविआनं कदाचित हा मुद्दा विधानसभेसाठी राखून ठेवलेला असू शकतो, कारण अलीकडे शरद पवारांनी संविधानावरचं संकट अजून टळलेलं नाही, राज्यात परिवर्तन करायचं आहे असं वक्तव्य केलं होतं. पवारांचं हे वक्तव्य विरोधी पक्षनेत्याच्या अपमानाबद्दल होतं. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना पाचव्या रांगेत बसवलं होतं. यावरून त्यांनी केंद्रावरही टीका केली होती. आता SC/ST आरक्षणाच्या वर्गवारीवरून वातावरण तापण्याची शक्यता आहे. शिवाय विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलल्याने राज्यात राष्ट्रपती राजवटीची शक्यता देखील वर्तवली जाते. असं झालं तर संविधान बदलाच्या नरेटिव्हला आणखी बळ मिळू शकते. निवडणूक आयोगानं म्हणजेच सरकारनं लोकशाहीचे संकेत पाळले नाहीत, कार्यकाळ संपण्याआधी निवडणुका घेतल्या नाहीत, त्यामुळे राष्ट्रपती राजवट लावण्याची वेळ आली. त्यामुळे संविधानाला नख लावण्याचा प्रयत्न होतोय अशा प्रकारचं एक वेगळं नरेटिव्ह देखील पुढे येऊ शकतं. त्यामुळे निवडणुका लांबणीवर टाकून महायुतीला फायदा होईल असं बोललं जात असलं तरी त्याचा फटका त्यांनाच अधिक बसण्याची शक्यता आहे. निवडणुका लांबणीवर टाकण्याबाबत तुम्हाला काय वाटतं? याचा कुणाला फटका बसू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduला नक्की सबस्क्राईब करा.